अक्कलकुवा पंचायत समितीत बेशिस्त कारभाराचा कळस, अधिकारी अनुपस्थित, नागरिकांची फरफट. युवा क्रांती नंदुरबारचा तीव्र निषेध व कारवाईचा इशारा. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पंचायत समितीत गटविकास अधिकारी व सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांच्या मनमानी, बेशिस्त व नियमबाह्य कारभारामुळे नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होत आहे. गेल्या काही महिन्यांपासून या अधिकाऱ्यांविरोधात सातत्याने तक्रारी नोंदवल्या जात असून युवा क्रांती नंदुरबार या सामाजिक संघटनेकडेही अनेक गंभीर तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. नागरिकांच्या म्हणण्यानुसार संबंधित अधिकारी स्वतः प्रशासकीय नियमांचे पालन न करता सामान्य नागरिकांना मात्र नियमांची भाषा शिकवतात. याच पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यात पंचायत समितीत धक्कादायक घटना घडली. सहाय्यक गटविकास अधिकाऱ्यांनी जन्म, मृत्यू नोंदणी व प्रस्तावासंदर्भातील फाईल कोणतेही कारण न देता कर्मचाऱ्यांकडून मागवून वकिलांच्या आणि नागरिकांच्या उपस्थितीत टेबलावरून फेकून दिली. शासकीय कार्यालयातील हा उद्धटपणा नागरिकांसमोर प्रशासनाची प्रतिमा मलिन करणारा ठरला. घटनेची तक्रार वरिष्ठांकडे दाखल करूनही आजपर्यंत कोणतीही शिस्तभंग कारवाई न झाल्याने वरिष्ठ अधिकारीही बेशिस्त वर्तनाला पाठीशी घालत असल्याचा संशय नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. याच दरम्यान आज युवा क्रांतीच्या पथकाने पंचायत समितीची पाहणी केली असता कार्यालयीन वेळेत दोन्ही अधिकारी आपल्या दालनात अनुपस्थित असल्याचे स्पष्टपणे दिसून आले. विशेष म्हणजे दालनातील पंखे आणि लाईट सुरू स्थितीत असल्याने शासकीय साधनसामग्रीचा उधळपट्टीने वापर होत असल्याचे दिसून आले. दुसरीकडे दुर्गम भागातून आलेले नागरिक दाखले, प्रस्ताव व विविध शासकीय प्रक्रियांसाठी तासनतास प्रतीक्षा करताना दिसले. या प्रकारामुळे नागरिकांना मानसिक त्रास सहन करावा लागत असून प्रशासनातील जबाबदारी व पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांसाठी असलेले अधिकारीच नियम मोडत असतील तर न्याय कुणाकडे मागायचा, असा रोष जनतेत व्यक्त होत आहे. या प्रकरणावर युवा क्रांती नंदुरबारचे प्रदेशाध्यक्ष ॲड. रूपसिंग वसावे यांनी तीव्र निषेध व्यक्त केला असून संबंधित दोनही अधिकाऱ्यांविरोधात तात्काळ शिस्तभंगाची कारवाई करून त्यांचा पदभार काढून घेण्याची मागणी केली आहे. अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन उभारण्यात येईल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्यास प्रशासनच जबाबदार राहील, असा इशाराही त्यांनी दिला आहे. E Marathi news network.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रूपसिंग वसावे, युवा क्रांती प्रदेशाध्यक्ष. खरं तर मागच्या एक दोन दिवसापूर्वी आमचे सहकारी ॲडव्होकेट विलास तडवी यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे एक प्रस्ताव सादर केलेला होता, मृत्यूचा दाखला मिळावा म्हणून. त्या ठिकाणी कार्यरत असणारे सहाय्यक गट विकास अधिकारी निकुंबे हे त्यांनी काही जे आमचे सहकारी वकील आहेत त्यांच्या समक्ष त्यांनी बेकायदेशीर असं वर्तन त्यांनी केलेलं होतं. आणि त्या संदर्भात मी गट विकास अधिकारी आणि जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे मी भ्रमणध्वनीवर तक्रार देखील केलेली होती. वास्तविक माझे सांगण्याचे उद्देश एवढाच की ज्या पद्धतीने असे माजलेले अधिकारी सामान्य जनतेला नियम शिकवतात, त्यांना माझा एकच प्रश्न आहे की आज मी स्वतः पंचायत समिती अक्कलकुवा या ठिकाणी त्यांच्या दालनामध्ये जाऊन चौकशी केली असता हे महाशय ज्या आदिवासी समाजाला इथे की नियम शिकवतात ते खरेखर ते नियमाचे पालन करतात का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे गट विकास अधिकारी अक्कलकुवा यांना त्यांना शासकीय निवासस्थान असल्याचे त्या पंचायत समितीच्या आवारामध्येच त्यांचे निवासस्थान असल्याचे मला माझ्या माहितीप्रमाणे मला वाटतंय. अशी परिस्थिती असताना ते 10:30 वाजेपर्यंत त्यांच्या दालनामध्ये येत नाही. त्याही पलीकडे ज्या सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी आमचे जे सहकारी ऍडव्होकेट होते त्यांची फाईल असं टेबलावरून असं फेकून दिलेली होती, ते महाशय देखील 10:30 वाजेपर्यंत त्या दालनामध्ये उपस्थित नव्हते. त्यांच्या दालनामध्ये पंखे चालू आहे, लाईटा चालू आहे, असं म्हणजे कुठेतरी त्यांच्यावर प्रशासनाच्या कुठलाही म्हणजे नियंत्रण नाही असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसत आहे. यांना ज्या पद्धतीने वाटतंय त्या पद्धतीने त्यांनी नोकऱ्या करायच्या आणि आदिवासी समाजाची खेळ करायचे असा एकंदरीत या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला आहे. माझे या माध्यमातून आव्हान आहे की जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना विनंती आहे, हे जे कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध तात्काळ शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करून त्यांना तात्काळ अक्कलकुवा पंचायत समिती इथून त्यांना बडतर्फ करण्यात यावं, ही मागणी या माध्यमातून मी करतो आहे. त्यांना तात्काळ कारणे दाखवा नोटीस देखील त्यांना इश्यू केलं पाहिजे की या ठिकाणी त्या पंचायत समितीच्या आवारामध्ये दुर्गम भागातून आलेले लोक त्या ठिकाणी बसून त्यांची वाट बघत असतात आणि हे महाशय त्यांच्या मर्जीप्रमाणे त्या ठिकाणी येत असतात. म्हणून आपण या ठिकाणी जर त्यांच्या विरुद्ध कारवाई प्रस्तावित केली नाही तर निश्चितपणे युवा क्रांतीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, हा इशारा या माध्यमातून मी प्रशासनाला देतो आहे.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.